Steel city of India. मागच्या 4 दशकांपासून जालना म्हणलं की हे स्टीलचं मार्केट डोळ्यांसमोर यायचं, पण ही 4 दशकांची ओळख मागच्या 4 महिन्यात काहीशी मागं पडली. कारण आता जालना म्हणलं की डोळ्यांसमोर येतंय आंदोलन, सभा, राजकारण, समाजकारण आणि गुन्हेगारी. सप्टेंबर महिन्यात जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावातून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनाची हाक दिली आणि या आंदोलनानं सगळ्या महाराष्ट्रात जोर पकडला. मुख्यमंत्र्यांपासून कित्येक बड्या नेत्यांनी जालन्यात भेट दिली. त्यानंतर जरांगे पाटलांच्या सभेनं माहोल बनवला. जालना राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलं. पण त्याचवेळी जालन्यात सापडलेली गावठी पिस्तुलं, वाढती गुन्हेगारी या गोष्टींची दबक्या आवाजात चर्चा होत होती. पण या चर्चा शिगेला पोचल्या 11 डिसेंबरच्या दुपारी, ज्याचं कारण ठरली गजानन तौर या युवकाची भर दिवसा झालेली हत्या. गजानन तौरवर भर दिवसा गोळीबार झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तेव्हा हॉस्पिटल बाहेर आमदार अर्जुन खोतकर यांच्यासोबत 800 ते 900 तरुण उपस्थित होते. हेच मंगळवारी गजाननची पोलीस बंदोबस्तात अंत्ययात्रा निघाली तेव्हा हजारो तरुणांनी गर्दी केली होती. त्याच्या मृत्यूनंतर शरीर मिटता है मगर नाम नहीं असे लिहिलेले पोस्टर सगळ्या जालन्यात लागले. मिस you Gajubhau असं लिहिलेल्या पोस्ट व्हायरल होऊ लागल्या. जालना पुन्हा चर्चेच्या केंद्रबिंदूवर आलं आणि यावेळी कारण ठरलं गजानन तौर. पण हा गजानन तौर होता कोण, त्याचा इतिहास नेमका आहे काय आणि त्याची हत्या कशी झाली, ही गजानन तौरची स्टोरी इतिहासापासून वर्तमानापर्यंत. 2019च्या जुलै महिन्यात जालन्यात एक कार्यक्रम झाला होता. 2 ते 3 हजार तरुण जमले होते. कार्यक्रमाच्या स्टेजवर एका तरुणाच्या 5-6 फोटोंचं कोलाज करून एक फ्लेक्स लावण्यात आला होता आणि त्यावर लिहिलेलं, मित्र सम्राट गजानन भाऊ तौर, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सजलेल्या स्टेजवर पोरांच्या खांद्यावर बसून गजानन तौरची एंट्री झाली आणि जमलेल्या पब्लिकनं प्रचंड कल्ला केला. मग गजानननं 888 नंबरचा केक कापला, साऊंडवर गाणी वाजली आणि या सगळ्या कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, किंग ऑफ जालना या नावानं. 2019च्या ऑक्टोबर महिन्यातही असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला. एका प्रचार सभेत गजानन तौर बोलत होता, मी भैया साहेबांना पाठिंबा दिलाय, मला जास्त बोलता येत नाही पण हात चालवता येतो. त्याच्या या वाक्यानंतर पब्लिकमधून आवाज आला, एकच भाऊ गजू भाऊ. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे तुम्हाला गजानन तौरच्या लोकप्रियतेचा अंदाज देणं. किंग ऑफ जालना या नावानं तो फेमस असला तरी त्याची आणखी एक ओळख होती, सराईत गुन्हेगार. गजानन मूळचा घनसावंगी तालुक्यातल्या शिवणगावचा. त्याचे वडील मच्छिंद्र तौर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी. घरची परिस्थिती मध्यमवर्गीय, पण गजाननचं पाऊल गुन्हेगारीकडे वळलं. 2011मध्ये त्याच्या नावावर 3 गुन्हे दाखल झाले. कलम 379 अंतर्गत चोरीचे.
पण त्यानंतर त्याचं नाव वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये चर्चेत यायला लागलं. खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, धमकी, गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न अशा कित्येक प्रकरणांमध्ये गजाननवर गुन्हे दाखल झाले. हे गुन्ह्यांचं सत्र अगदी 2023 पर्यंत सुरू होतं, कारण यावर्षी त्याच्यावर आर्म ऍक्ट अंतर्गत 2 गुन्हे दाखल झाले होते. गजाननला तुरुंगवास भोगावा लागला, जालन्यातून तडीपार करण्यात आलं, कोर्टात केस उभ्या राहिल्या, काही गुन्ह्यांमधून तो निर्दोषही सुटला, पण काही केसेस अजूनही सुरू होत्या. जालन्यातले स्थानिक लोक सांगतात, गजाननची दहशत बसली ती 2 प्रकरणांमुळे. जालन्यात नूतन वसाहत नावाचा एक भाग आहे, तर 2013 मध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणात गजाननचं नाव गाजलं होतं. त्यानंतर 2015 मध्ये जालन्यातलं एक अपहरण प्रकरण राज्यभरात चर्चेचा विषय ठरलं होतं. एका 17 वर्षांच्या मुलाचं 15 लाखाच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आलं होतं. या फिल्मी स्टाईल अपहरणात त्या मुलाला 36 तासांमध्ये 12 वेगवेगळ्या ठिकाणी फिरवत पोलिसांना चकवा देण्यात येत होता. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांच्या पथकानं धाडसी कारवाई करून त्या मुलाची सुटका केली होती. यात मुख्य गुन्हेगार म्हणून गजानन तौरवर गुन्हा दाखल झाला होता. पुढे तो जेलमधून सुटून आला तरी लोकांना धमकावणं, खंडणी वसूल करणं, हाणामारी करणं अशा प्रकरणात त्याचं नाव येत होतं. अगदी फेब्रुवारी 2023 मध्ये अर्जुन खोतकर यांचा जावई माजी क्रिकेटर विजय झोल याच्यावर व्यावसायिकाच्या अपहरणाचा एक गुन्हा दाखल झाला होता. तेव्हा आरोपींमध्ये गजानन तौरचंही नाव होतं. एकट्या कदीम पोलीस स्टेशनमध्येच त्याच्यावर 9 गंभीर गुन्हे दाखल होते. मग एका सराईत गुन्हेगाराला जालन्यातले तरुण किंग ऑफ जालना का म्हणायचे? त्याची राजकीय नेत्यांमध्ये उडबस कशी काय होती? त्याचं कारण सांगितलं जालन्यातले लोक आणि काही स्थानिक पत्रकारांनी. मागच्या 2-3 वर्षांपासून गजानन व्हाईट कॉलर गुंड झाला होता. आपण शत्रूचा शत्रू आणि मित्राचा मित्र आहोत अशी इमेज त्यानं तयार केली. त्याच्यावर असलेले गुन्हे, त्याची दहशत बसवण्याची पद्धत यामुळं लोक त्याला घाबरून असायचे. साहजिकच खंडणी आणि वसुलीसाठी त्याला लोकांना धमकवायची गरजच पडायची नाही. त्याच्या नुसत्या नावावर कामं व्हायची. त्याचा हा वट बघून आणखी तरुण त्याच्या टोळीत सहभागी झाले. त्याची ताकद सगळ्या जालन्यात पसरली. मग गजानननं गुन्हेगारी कृत्य डोळ्यावर येणार नाहीत अशी मॅनेज केली आणि आपली इमेज सामाजिक कार्यकर्ता अशी बिल्ड केली. तो आपल्या पैशांनी मित्रांचे वाढदिवस साजरे करायचा. कोणाला पैशांची मदत हवी असेल तर पुढे यायचा. आपल्या भाऊजींच्या जमिनीवर मारलेला ताबा हटवण्याचं काम त्यानं केलं आणि त्यानंतर बांधावरचे जमिनीचे वाद सोडवण्यासाठी लोक त्याच्याकडे यायला लागले. छोटे मोठे गुन्हेगार त्याच्याकडून आर्थिक आणि कायदेशीर मदतीची अपेक्षा करू लागले. गजाननलाही या सगळ्या गोष्टी जमत होत्या त्याला मिळालेल्या राजकीय आश्रयामुळे.
गजानन मागच्या काही वर्षांपासून राजकारणात पडद्यामागून सक्रिय आहे. स्थानिक पत्रकार सांगतात की सुरुवातीला तो राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे यांचा कार्यकर्ता म्हणून काम करायचा, पण टोपे आणि त्याचं फारसं जमलं नाही. मागच्या 1-2 वर्षात त्यानं गुन्हेगारी विश्वातून एक्झिट घेतल्याची चर्चा सुरू झाली आणि तेव्हापासून तो अर्जुन खोतकरांच्या जवळचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जाऊ लागला. मृत्यूच्या 2 दिवस आधीच त्यानं अर्जुन चषक या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं, ज्याच्या उद्घाटनाला अर्जुन खोतकर स्वतः आले होते. पुढच्या महिन्यात खोतकरांच्या वाढदिवसानिमित्त त्यानं गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजनही केलं होतं. त्याच्यावर हल्ला झाल्यानंतर खोतकर स्वतः हॉस्पिटलला गेले होते. गजाननच्या मृत्यूनंतर त्यांनी कायम आठवणीत राहशील गजूबाळा असं लिहिलेली पोस्टही केली होती. पण गजाननची ताकद फक्त राजकीय नेत्यांच्या पाठिंब्यामुळेच वाढलेली नव्हती, तर गजाननचं समाजकारणातही वजन होतं. मागच्या काही महिन्यात मराठा समाजाच्या आंदोलनामुळे जालन्यातलं वातावरण ढवळून निघाले. गजानन मराठा समाजातला तरुण, त्यामुळं त्यानंही आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता असं सांगण्यात येते. मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा झाली तेव्हा गजानननं पाण्याच्या बॉटल्स वाटल्या होत्या. सभेसाठी वर्गणी म्हणून आर्थिक मदतही केली होती. यामुळं मराठा समाजाच्या तरुणांमध्ये त्याची लोकप्रियता आणखी वाढली आणि त्याचं किंग ऑफ जालना हे टोपण नाव अधोरेखित झालं. मागच्या 2 वर्षात गजाननचं प्रस्थ वाढत चाललं होतं. मराठा आंदोलनामुळं बदललेल्या समीकरणांमुळं राजकारणात गजानन किंग मेकर ठरेल अशी चर्चाही होती. मात्र त्याआधीच आली गजाननच्या हत्येची बातमी. 10 डिसेंबरची संध्याकाळ. गजानन आपल्या घरी पोचला तेव्हा त्याच्या शेजारी राहणाऱ्या मुलानं त्याला सांगितलं, गजूभाऊ तुम्हाला कोणीतरी भेटायला आलं होतं. गजानननं घरातल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कोण आलं होतं हे चेक केलं तर भागवत डोंगरे आणि त्याच्यासोबत आणखी 2-3 जण येऊन गेल्याचं दिसलं. भागवत डोंगरे हा सुद्धा रेकॉर्डवरचा गुन्हेगार, जेलवारी करून आलेला. त्याच्यासोबत असणारे लक्ष्मण गोरे, राहुल ताटीता मुलवार सुद्धा गुन्हेगार आणि टायगर हा जालन्यातला शार्प शूटर. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गजानन जेलमध्ये असताना त्याची टायगर आणि भागवत सोबत ओळख झालेली. त्यांच्यात वादही झाले होते, पण टायगर, भागवत, लक्ष्मण हे एकाच टोळीतले सदस्य नसल्यानं ते एकत्र असण्याचा थेट संबंध नव्हता. दुसऱ्या बाजूला लक्ष्मण गोरेनं 26 ऑक्टोबरला व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं होतं, जालना किंग को टपकाना एक ही सपना. साहजिकच गजाननच्या हत्येचं प्लॅनिंग फार आधीच सुरू झालं होतं. मग आला 11 डिसेंबरचा दिवस. रामनगर साखर कारखान्याच्या रस्त्यावरून गजानन आपल्या मित्रांसोबत जालना शहराकडे येत होता. त्याची गाडी मंठा चौफुली चौकात आली तेव्हा भागवत, लक्ष्मण आणि टायगर बाईकवरून तिथं आले. राहुलही तिथं होता असं सांगण्यात येते. गजानननं आधी या तिघांना बघितलं आणि आपली गाडी थांबवायला सांगितली. गाडीतून उतरून त्यांच्याकडे गेला आणि तेवढ्यात तिघांपैकी एकानं गावठी पिस्तुलातून गजाननवर गोळीबार केला. एकूण 4 गोळ्या झाडण्यात आल्या. त्यातल्या 2 गजाननला चाटून गेल्या, एक शरीरात घुसली. तेवढ्यात आरोपींनी गजाननवर खंजीरानं वार केले. गोळी लागलेला गजानन त्या अवस्थेत त्यांच्या अंगावर धावून गेला. त्यानं खंजीर हिसकावला आणि भागवत डोंगरेवर वार केले, पण तेवढ्यात एक गोळी गजाननच्या डोक्यात लागली आणि तो जागेवरच कोसळला. त्याच्या मित्रांनी त्याला वाचवायला धाव घेतली आणि हीच संधी ओळखून आरोपी पसार झाले. शार्प शूटर टायगर बाईकवरून पळून गेला, तर उरलेले तिघं फोर व्हीलरमधून पसार झाले. इकडे गजानन तौरवर हल्ला झाल्याची बातमी जालन्यात वाऱ्यासारखी पसरली. त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथं राजकीय नेते आणि गजाननच्या समर्थकांनी प्रचंड गर्दी केली. पण डॉक्टरांनी त्याचा उपचाराआधीच मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. दुसऱ्या बाजूला या घटनेमुळं पोलीसही अलर्ट झाले होते. पोलिसांचं एक पथक घटनास्थळी पोहोचलं, तर दुसऱ्या पथकानं पसार झालेल्या आरोपींचा माग काढायला सुरुवात केली. सगळ्या जालन्यात नाकाबंदी करण्यात आली. त्या नाकाबंदी दरम्यान पोलिसांना एक स्विफ्ट डिझायर दिसली, जिथे नाकाबंदी बघून टर्न मारला. लागलीच पोलिसांनी या गाडीचा पाठलाग सुरू केला, पण पोलिसांपासून वाचण्याच्या नादात गाडी खड्ड्यात पडली आणि आरोपी पोलिसांना सापडले. भागवत डोंगरेवर वार झाल्यानं त्याला छत्रपती संभाजीनगरला रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर लक्ष्मण आणि राहुलला 22 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पण बाईकवरून पळून गेलेला शार्प शूटर टायगर मात्र अजूनही फरार आहे. भागवत आणि गजानन मधला पैशांचा वाद, पूर्ववैमनस्य ही गजाननच्या हत्येमागची कारणं असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात पुढे आले. पण सूत्रांच्या माहितीनुसार टायगर आणि गजाननची तोंड ओळख असली तरी त्यांच्यात दुश्मनी असायचं ठोस कारण चर्चेत नव्हतं. गजाननवर हल्ला करणारे आरोपी एकमेकांशी थेट संबंधितही नव्हते. मग गजानन लोकप्रियतेच्या शिखरावर असताना, त्याचं राजकीय आणि सामाजिक प्रस्थ वाढलेलं असताना त्याची हत्या करायला हे चौघं एकत्र का आले? गजाननच्या हत्येची सुपारी दिली गेली होती का, की किरकोळ वादाच्या पलीकडे त्याच्या हत्येमागे काही वेगळं कारण आहे? हे टायगरची अटक, भागवतचा जबाब आणि या चौघांच्या चौकशीनंतरच स्पष्ट होईल. पण सध्या तरी जालन्यातलं वातावरण तंग आहे गजाननच्या हत्येमुळे आणि त्याच्या समर्थकांनी शहरात लावलेल्या फ्लेक्समुळेही, ज्याच्यावर गजाननच्या फोटो शेजारी लिहिलंय, शरीर मिटता है मगर नाम नहीं. त्यामुळेच गजाननच्या हत्येनंतर पुढं काय ही भीती जालन्यातल्या लोकांना आहेच.